नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लालबागचा राजा नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबागच्या राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं, या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे एकोणीसशे बत्तीस सालची. मुंबईतील लालबाग परळ या परिसरामधील त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावानं ओळखलं जात असे. मुंबई शहर हे इंग्रजांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं आणि देशातील इतर सर्व भागांपेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार हे मुंबईतच होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचं म्हणजे समुद्रकिनारा जवळ होता आणि त्यामुळं ब्रिटिशांना व्यापारासाठी याचा खूप चांगला फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठमोठे कारखानेसुद्धा बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलत होता. त्यावेळेला आणखी एक पुढे आलेलं क्षेत्र ते म्हणजे कापड गिरण्या. लालबाग परळ या भागामध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या आणि त्यातूनच खूप जणांना रोजगारसुद्धा मिळाला होता. आता कामधंदा जवळ असल्यामुळं त्या गिरण्यांमध्ये काम करणारे लोक हे तेथे जवळच्या सर्व परिसरामध्ये म्हणजेच लालबाग परळ या भागामध्ये वास्तव्य करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या आणि मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळं आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता, त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथील पेरू चाळ आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करायची योजना त्यांनी हाती घेतली होती. त्यामुळं तिथे बाजारपेठेत असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोट्या पाण्यावर लात मारली जाऊ नये म्हणून काय करावे या विचारांमध्ये सर्व कोळी बांधव होते. आणि त्याच काळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्या काळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर या सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्यानिमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होते. त्यामुळे मुंबईतसुद्धा अनेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळं स्थापन करण्यात आलेली होती.
आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी लालबाग परळमधील कोळी बांधवांनी एकत्रित येऊन गणपतीस साकडं घातलं. त्यांनी नवस केला की बाप्पा, आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे. यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना तिथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली आणि खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली होती. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेमध्ये एकोणीसशे चौतीस साली एक गणेश मूर्ती आणून गणेशोत्सवाची सुरुवात केली. पहिल्याच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्याची नवसाला पावणारी गणपती ही सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली आणि त्यामुळे या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले आणि या बाप्पाला केलेले नवस पूर्ण होतात ही देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेशोत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा असं म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केलं गेलं. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. त्यातील काही रूपं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. लालबागचा गणपती आणि त्याचा देखावा हे एक आकर्षक बनलं होतं. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आत्ता स्थापन केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ वीस फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग येथे येतात आणि खरोखरच बाप्पांचं दर्शन घेणं ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील ते दर्शन घेतलं असेल तर मला नक्की कमेंट करा. बाप्पाच्या या मूर्तीचं निर्माण देखील त्याच ठिकाणी केलं जातं. मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पांच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचे मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. दहा दिवस तिथे पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्याच्यानंतर बाप्पा निघतो त्याच्या घरी जायला. म्हणजेच बाप्पाचा विसर्जन सोहळा पाहणं हे देखील खूप विलक्षण सुंदर सोहळा असतो. कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ना, ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुम्ही घेतला असेल तर मला नक्की सांगा. विसर्जनादरम्यान आपल्याला एक अशी गोष्ट पाहायला मिळते की जी हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवते. आता जवळजवळ एक्क्याण्णव वर्ष झालीत, पण बाप्पाचा विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, त्यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पाचे विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेमधून निघते. नंतर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारत माताच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्याची हिंदुस्थानी मस्जिद, Clare road, Duncan road, Don टाकी, कुंभारवाडा, विठ्ठलभाई पटेल रोडवरनं गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोहोचायला दुसरा दिवस उजाडतो. मैत्रिणींनो, एकोणीसशे चौतीस साली बाप्पांची स्थापना झाल्यापासून आत्तापर्यंत हा मार्ग जसा आहे तसाच आहे. यात कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. यामध्ये आपल्याला या मार्गामध्ये मुस्लिम बांधवांचे मस्जिद, मोहल्ले येथे देखील ते बाप्पांचे स्वागत करतात आणि बाप्पाला मोठमोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळणसुद्धा केली जाते. हिंदुस्थानी मस्जिदजवळ आल्यावर तिथे पंधरा मिनटं राजाला थांबवलं जातं. तेथील हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनोभावे पूजा अर्चा करतात. त्यानंतर राजाची मिरवणूक डॉन टाकीला पोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजा अर्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असं सुद्धा सांगतात. ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे हं मैत्रिणींनो. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला, तर यामागं सहाशे वर्ष जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. तर तेराशे पंच्याहत्तरमध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते आणि मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडपासून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे असं सांगितलं जातं की वयाच्या एकशे सतरा वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु नंतर वयापरत्वे त्यांना मंदिरात जाणं शक्य होईना म्हणून ते दुःखी असत. तेव्हा काय झालं तर तेव्हा एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की उद्या तू स्नान करताना मी तुला दर्शन देईन. तर दुसऱ्या दिवशी काय झालं तर दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले आणि कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशाने त्यांना दर्शन दिलं आणि ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापन स्थापित केली.
हे ठिकाण म्हणजेच मोरया गोसावी मंदिर या नावानं ओळखलं जातं. गणपतीसोबत इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हटल्यावर मोरया असं तिथले लोक बोलू लागले. पुण्यातल्या लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरात पाळली जात आहे. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. तर ही होती गणपती बाप्पांच्या लालबागच्या राजाची कहाणी. ही आव तुम्हाला सर्वांना आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.